बाकी तू म्हणली होती ना मला. जाऊ दे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. तर मी आलो बघा बाहेरून, म्हणून माझा चेहरा असं दिसत असेल. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल. तर बघूया आज काय व्हिडिओमध्ये काय नाही. आई, काय करायली ग?
जेवण करायचं हो आता आम्हाला.
हो का? परत अजून काय म्हणते, काय केलं तू काल? आणि मी आज आईसाठी म्हणजे आईला ते लाईट टाक बरं आहे. आईला आईची हे नाही व्हा म्हणून मी भांडाऱ्यात जेवण आलो.
आम्हाला बी जायचं होतं जेवायला.
कधी?
आज.
हो का?
पण भाज्या पोळ्या तशाच पडत ना.
हे बघा, खिचडी केली आहे ना.
आता नाही बाबा.
आणि ते काल काय केलं ग तू?
घरचा स्वयंपाक लय पडला उगाच काय.
आजी नमस्कार.
काय केलं तर काल?
नमस्कार.
नमस्कार आई.
नमस्कार. माझी झोप झालेली, आराम केलेला आहे मी थोडा. आता जेवण करते. आराम झाल्याबरोबर जेवण जात नाही म्हणून मी थोडी लोळा करत होते.
आराम केला. काय खावं रे उगाच खाणंच नाही.
आता जेवण करते.
आपल्या इथं दोन पोळ्या, एक
मी काल खोबरा बर्फी केलेली.
एक पोळी धकत पुढे गेलं तर काय?
पुढे
त्यानं माझे इतके पाय दुखायले, घोटा घोटा घोटा, इतकं मला कंटाळा, रात्री रात्रभर झोप नाही मला.
हो का?
लाडू केले काही, खोबरा बर्फी केली.
नीट बस.
ते लाडूचा काढ ना.
फायनली रोहिणीला बरं वाटायला आता.
होय.
बघू पुढं राहिलं तिचा आज पोट. नमस्कार. नीट बस ना आणि नीट कर नमस्कार.
हे बघा खोबरा वडी.
हां.
असं ऍक्टिव्ह राहत जा जरसं.
बरं.
नमस्कार.
नमस्कार.
आणि व्हिडिओ चालू असताना व्यवस्थित बसत जाय. कसं व्यवस्थित बसेल मी पाय बरं.
मग मी थोडी मी काही झाली व्यवस्थित बसेल.
व्यवस्थित बोलायचं. चॅनल कोणाचं आहे काय आहे, दवाखान्यात चल म्हणलं तर नाही म्हणती.
हे बघा खोबरा वडी.
हा,
हे खोबरा वडी केली आहे मी.
तर या मित्रांनो खायला खोबरवडी.
खोबऱ्याची वडी ती.
आता हे चाललं बा, कुठं चाललं आजी?
भंडार.
जात नाही आम्ही, जात नाही.
आम्ही जात नाही बघ.
बघा जायचं असेल तर जा, नंतर राहू दे. बाकी तुला बरं वाटेल का?
हम्म.
आज बरं वाटेल तिला तर आपण बघू. आज समजा राहिलं 2-3 दिवसात तिचं दुखणं जर राहिलं तर तिला जाणार आहे ती माहेरी. मग व्हिडिओचं कसं ग?
हम्म?
व्हिडिओचं कसं?
तिकडे गेलो शूट घेऊन.
हा
तिकडे गेलो शूट घेऊन.
घेशील का?
हं.
तर बघू आता रोहिणी आपल्या इथं चांगलं बोलती व्हिडिओमध्ये का तिकडे गेल्यावर चांगलं बोलते, बघूच आता.
तसं काही नाही, दोन्हीकडे चांगलं.
तसंच आहे, तू तिकडे गेली ना मस्त लगे व्हिडिओ काढती.
तसं काही नाही हो. नाही ना.
बरं लग्नाच्या आधी कोणी व्हिडिओ शूट केले?
मीच केले.
मग तवा कशी बोलायची तू? नीटनेटके राहत जा जरसक, जरसक मेकअप करत जाय व्हिडिओ चालू असताना, थोडी ऍक्टिव्ह राहत जाय.
बरं. बरं.
तू व्यवस्थित राहिले तर कमेंट व्यवस्थित करेल ते.
बरं ना.
हा, तेच मी बोलाल तू. बाकी राखी गिकी कधी आणायची मग आता?
आईनं आणले राखी.
आणल्या का?
हं.
मित्रांनो, इथं दुखत होतं त्यामुळे आईनं राख्या आणल्या. ऐक.
हं.
आई दाखव बरं.
आणि ते मला सुद्धा आणले आणि मनीषा सुद्धा आणले.
आई, तू राख्या आणल्या होत्या ना, दाखव बरं.
थांबा मी आणते.
बाकी माझा चेहरा दिसत असेल तुम्हाला का म्हणा. माझ्या कोणत्या सण तसा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
हम्म.
इथे आज या इथे. बाकी मनीष ताई, मी तुम्हाला म्हटलं होतं मी मनीष ताईकडे जाणार आहे, पण जमलंच तर मनीष ताई तिकडे येणार आहे.
हो.
आहे की नाही?
हं.
मग ते चांगलं होऊन जाईल ना आजी, दोन्ही भावाला राखी बांधणं होईल.
हो. काय तर.
आहे की नाही?
तिचं सोयीला येते.
हा, तर दाखवते राख्या कशा आणल्या आहे ना, मला पण बघू दे. वाव वाव, हे बघा मित्रांनो,
असं काही आणल्या कडे.
एक एक आणि
हे बघा,
मस्त आणल्या.
सिंगल आहे
हे बघा कोणत्या राख्या आहेत, चांदीच्या राख्या बघ.
हा.
दिसत असेल तुम्हाला.
आणि ह्या वेगवेगळ्या
हे बघ,
मग
चांगलं नाही ना?
स्वस्त पडले की महाग पडले काही?
काही पाणी सांडे.
आणि वेगवेगळे आहेत. एक पत्ता सारखा आणला, एक वेगळा आणला.
या वेगळ्या आणले का?
हं.
हे डिझाईन आहे मित्रांनो, हे बघा, या वेगळे पैसे स्वस्तिक आहे.
एक वेगवेगळी डिझाईन येते. याच्यावर स्वस्तिक आहे, याच्यावर स्वस्तिक आहे आणि ते दोन वेगळे आहेत.
हे बघ. बाकी आजी जेवण केलं का तुम्ही?
जेवतो आता आम्ही आता.
कधी?
आता जेवून राहिलो.
आज थोडं काम करू लाग रोहिणी आईला.
हो ना, हो ना.
हम्म.
तर रोहिणी आई वहिनी पण नाही इथं.
हो.
आई 2-4 दिवसापासून काम करते, 5 दिवस झाले.
करते रे ती बी करते, रोयना करते.
आहे की नाही? आणि तुम्ही शांत बसत जा, तुम्ही तिथं नाही का उठलं की सुटलं त्या भांड्यापाशी भांड्यापाशी.
हं, हं.
तुमचं वय का काम आहे काही?
नाही.
मग
करायचं.
बघू आपण मनीष त्याला एखादं गिफ्ट आणू मस्त. माझी तर लय मोठी इच्छा आहे, पण मी आहे म्हणते सध्याच थांब दर्शक.
हं.
आहे की नाही? जाऊन येत असेल तर जाऊन या तुम्ही भंडाऱ्यात आई, काय अडचण नाही. या
बाय सगळे धंदा करते माणूस.
पाय चला तर चल मग.
ते पारसादी आहे.
हो ना.
आपल्या घरचं सगळं तसंच पडते ना.
मी तुझ्यासाठी तिकडे जेवण आलो, सकाळीच सांगून गेलो आहे की नाही.
अरे हं. हो, पोळ्या करू नका.
बाकी बघा रोहिणी बोल काहीतरी.
काय बोलू?
काय बोलू मी?
आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, ते विजू भाऊ
हं.
वराडे आणि राधिका यांच्या विषयामध्ये मित्रांनो मला कमेंट करत नका. ते त्यांच्या जागेवर ठीक आहे, आम्ही आमच्या जागेवर ठीक आहे. हो का?
हम्म.
बाकी आम्हाला जशा कमेंट तुम्हाला जशा वाटल्या तशा कमेंट करा, माझ्या तिच्यात काहीच बोलणं नाही. फक्त तिकडे कमेंट इकडे नका आणि इकडे कमेंट तिकडे नका.
इकाडी गोष्टी तिकडं, इकाडी गोष्टी तिकडं, असं नका.
मला एवढा राग येतो मित्रांनो, रियालिटी सांगतो मी, त्याच्याबद्दल चांगलं बोलत नाही आणि वाईट पण बोलत नाही, आहे की
चांगले संबंध चांगलेच राहू दे.
चांगले बरोबर. ती म्हणजे त्यांचं नाव विचार या कमेंटमध्ये नका टाकू, बाकी काहीच अडचण नाही.
आमचं तिकडं नका टाकू.
हम्म.
हां तिकडे टाकायचं आमचं टाका, पण त्याचं इकडे नका टाकू. ते कसं होतं मित्रांनो, डिमोटिवेट होऊन जातो माणूस. इतका चांगला व्हिडिओ करून पण मग तुम्ही त्यांचं नाव आमच्या ह्याच्यात टाकताय, आमच्या ह्याच्यात टाकू पण नका आणि काहीच नका.
बरोबर.
बाकी तुम्हाला जशी कमेंट वाटते तशी करा, माझं काही म्हणणं नाही, ठीक आहे ना आजी.
हो.
आणि मी काय लय मोठा यूट्यूबर पण नाही झालो, छोटाच युजर आहे आणि छोटाच राहणार मित्रांनो. तुमच्या आशीर्वादाने तुम्ही जर नेलो वरती तर जाऊ, आहे की ना आजी.
हं.
बाकी आहे तुला साडी गिडी
मा भाऊ घेईन, मा भाऊ घेईन.
रक्षाबंधनला कमी घेऊ, आईला घ्यायची आहे 2 साड्या मी घेऊन देणार आहे आईला.
नाही, तू पोरगी आहे ना.
आजीला काहीतरी घेऊन देऊ.
आईला आता दिवाळीला घ्यायचं.
हो.
तुम्हाला काय घ्यायचं आजी?
आजी लय लुकडे.
तुझ्या हिशोबाने लुगडं नको आणू मला.
तुम्हाला काय लागतं सांगा, तुम्ही जे माणसां ते सांग.
तुझ्या हिशोबाने काही घेऊ. नाही, मला काही नाही, मला सारंच आहे, भरपूर आहे.
लुगडं घ्यायचं काय एखादं?
नाही नाही,
मग
काहीच नाही पाहिजे मला.
हे अशी बोलती पहा आजी.
काही नाही ना, पाहिजे नाही काही. काय
तुला का तुला काय पाहिजे?
काय?
आमच्यासाठी लहानच आहे तू.
हा ना, तुला
आम्ही तुला द्याव का तू आम्हाला?
मला काय?
हा नीट बस नीट.
मला काय?
तुला काय सांगा?
मला काय?
हा काय लागतं तुला? साडी पाहिजे का ड्रेस घ्यायची?
साडी घ्यायची सणाला, म्हणजे डेली यूजसाठी ड्रेस, सण सुद्धा असला तर मग साडी.
कोणची घ्यायची? हा मित्रांनो ती साडी काऊन नाही घालत माहिती का? ह्या आमच्या पायऱ्या बघा इथं दिसत असेल तुम्हाला, ती 1-2 वेळेस ती पडली.
त्याच्यानं पडायला आलती एकदम.
हं.
खाली सरते.
किती वेळेस पडली आहे?
2-3 वेळेस.
हा त्याच्यामुळे आम्ही तिला तुला जसं ॲडजस्ट होईल तसं राय म्हणतो.
हा, बरोबर आहे.
तुम्ही विचारत असाल तिचं लग्न झालं आणि लग्न झाल्यावर ती नीटनेटकी राहत नाही.
साडी नेसत नाही, ड्रेसेस घालून देता.
हा तर हे बघा मित्र, मला आवडतं ना बस.
आमच्या घरात सगळ्याला आवडते, त्या हिशोबाने चालतो आम्ही.
हा
हो.
तेच बोलतो मी. बाकी तू म्हणली होती ना मला जाऊ दे, जाऊ दे, पुढं व्हिडिओ पहा, शेवटी दाखवतो तुम्हाला, आहे की नाही.
हं, हं, हं.
हे बघा मित्रांनो, फायनली आपण टेस्ट केली. हे बघा, आई म्हणत होती मला चेक कर म्हणून एक बार, तर आई म्हणून आपण चेक केली, तसं काही नाही आहे.
दवाखान्यात नाही का हो?
बघा आता. तर आई तू म्हणली होती ना तसं काही नाही, आलं का तुझ्या लक्षात?
हो. मला वाटलं असं शंका आली होती.
काही नाही, तसं चेक केलं आम्ही, तसं काही
बरं झालं.
नाही. तुला आधीच म्हटलं होतं.
जाऊ दे, बरं झालं नाही.
बाकी मित्रांनो काय म्हणता तुम्ही सांगा कमेंटमध्ये. बाकी कमेंट चांगल्या करा. आता मी तिला सुधारण्याचा प्रयत्न करत आहे रोहिणीला. ती हातवारे जरा जास्तच करते व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे तिला मी म्हणतो की तू व्यवस्थित बसत जा, व्यवस्थित व्हिडिओ बनवत जाय, थोडं बोलत जा दोन शब्द.
गच नको बसत जाऊ.
ती शांतच बसती काय? हा
ते काय कर भाऊ, तिच्यावर सोडून द्या आता मोबाईल आणि ती.
हा हा, आता कशी बोलली मग बरोबर बरी ती.
हां, ते मग अंगावर पडल्यावर माणूस बनवते.
लग्नाच्या आधी काय केलं तिनं?
व्हिडिओ केले.
प्रेशर होतं ना. बाकी काम आवरले आहे तू?
हो,
हा,
काम आवरले, झोप झाली, आता जेवण करते.
जेवण नाही केलं तू? 2 वाजले आहे.
कोणच जेवलो नाही, मी झोपलो.
काहून एवढा उशीर?
रात्री झोपच नाही आली रे भाऊ.
कसं काय?
काय नाही.
ते परी नाही ना, करमत नाही ना आता.
करमत नाही ना.
झाले ना 5 दिवस, आहे की नाही?
वाच कशी जे हो.
असं दिवस हाड चालला मित्रांनो ह्यांना.
तो 5 दिवस नाही झाले, 6 दिवस 7 दिवस झाले आज.
मग
उद्या 8 रोज होईन जायला.
यांना मित्रांनो असा दिवस हाड चालला, दिवस हाड चालला का?
8 दिवस झाले.
उद्या 8 दिवस होईन जायला द्यायला.
जाऊ दे, येईन परी पण आता लवकरच घरी.
खरं का? तिला अजून आठवण नाही.
पण परी थोडी खराब झाल्यासारखी वाटेल यार मला.
ते आपल्या अंगावर येणार आहे भाऊ.
चिंग पळती इथून तिकडे काय.
मला मम्मीनं मारलं, आई माझी आई कुठे?
मी सकाळी तिला बोललो, काय म्हणते माहिती का, आई कुठे?
मला सांगितलं ना मम्मीनं मारलं म्हणून.
हो का? तर चला मित्रांनो, जास्त मोठा व्हिडिओ होईल, तुम्ही परत माणसा की काय पण व्हिडिओमध्ये बोलतो, कसा पण व्हिडिओ बनवतो, ऐका. माझ्याकडून जेवढं होतं मित्रांनो तेवढा व्हिडिओ मी चांगला बनवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, परत लाईक करा. बाकी व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये. भेटतो मी अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
जय हिंद, जय महाराष्ट्र.
डन. मस्त हसती.